हे बाय, जावयांचा फोन आलाय, बघ काय बोलतात.
हा हॅलो, बोला. अहो चार दिवस थांबते ना.
कांसला फोडून टाकीन तुझी. ए, याला चार दिवस बाहेर काढून तुझं रक्षाबंधनास खेळात गेलाय, आता गौरी गणपती करून येतच का इकडं? ए याला चक्रम झाले अडाणी बाई, बॅग पॅक करून ठेव. आलो तर मुस्कडा फोडून तुझी इकड तिकडं मी बॅग पॅक करून ठेव, येतोय मी.
अहो दोन दिवस फक्त.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात तो व्यक्ती आता खेड स्टेशनवर दांडा घेऊन उभा आहे. थोड्याच वेळात महाप्रसाद भेटेल. धन्यवाद.
अगं बाय, झालाय काय? तुमचा khed cha javai मला घ्यायला येतोय. अरे देवा.
या आईला आज काय व्हायचं तर होऊन दे, बायकोच मी रत्नावर घेऊन जाणारच आहे. याला चक्रम दहा दिवस इकडंच आहे, बघ ना काय वाटतं. गाड्या थांबवतो. हो थांबा, आपल्याला फाटा आपसाकडे तुझ्या मी येईल तुम्ही यायला. काय झाले खेड्यातले लोक आहे, याला दाव्यास काही इज्जत आहे की नाही इकडे? रत्नावर तेवढ्या चार गाड्या थांबवल्या असत्या मी, एक गाडी थांबत नाही आहे. ओ जावई, ए भंगारवाल्या जा पुढे जा, भंगार नको भंगार नको माझा पुढे जा.
काय भंगारवाला?
ए बाबा मी खेडचा जावई आहे रे, इकडे माझ्याकडे काय नाही रत्नावर ते पाय तेवढा उद्या भंगार येतो. आता जा आता जा, माझा जायचं.
हो, मी काय भंगारवाला वाटलो?
मग हो
हो, तुम्ही खेडचं जावं ना? चला, तुम्हाला आपेडे बाटे सोडतो.
सॉरी सॉरी, माझ्यातला भंगारवाला. तसे खेडची लोक देवासारखे शाने असतात वाशिव्या घातल्या. चल चल चल, देवासारखं आलंस रे बाबा.
बाय काय झालं, अशी का बसलेस?
अगं हे येत आहेत मला Ratnagiri वरून घ्यायला.
काय जावई येतात?
हो.
सगळे परवडले, पण ते Ratnagiri चे जावई नको बाई, मी पळते इथून. तुला सांगत होती खेड्यातच कर, पण नाही, माझ्या Ratnagiri तच हवाय. मी बघ खेड्यातल्या खेड्यात केलं, कधी पण माहेरी येते कधी पण जाते. तू गप डोंबलाचे लव्ह मॅरेज.
अगं आमचं लव्ह मॅरेज होतं ना.
आम्ही बघ चार लपडी केली, पण छोटे अरेंज मॅरेजेस केलं ना.
ताई.
गप रडू नकोस, जावई आले मी त्यांना सांगते, अजून चार दिवस राहा, गणपती कर आणि जा आमच्याकडे पण ये.
बेगामंदी गाडी चाललंय गो बेगामंदी घडवना पाहिजे हिला राजा सारखा हिला गो राणी.
हॅलो, हा हा ना गाडीवर आहे, त्या गाडीवर आहे की आहे हो, चालतो कळत नाही माझा. हो गेअर टाका गेअर टाका.
थांबा हो, बघा जरा माझे ओ अरे आगीन गाडी, आगीन गाडी, अरे आगीन गाडी.
ते आपल्या गाडीत. टाका टाका दुसरा टाका.
थांबा हो, माझ्या कशी गाडी स्पीकर लावलाय.
आपल्याकडे स्वीकार मिळाला इथं बघ.
आता आगीन गाडी बोलतोय, बेगीन गाडी, गाडी चाललंय गो बॅगामंदी गाडी.
ते आपले झक मारला नाही, ह्याच थांबवला असं वाटायला लागलाय.
जावं तुम्हाला काय सांगतोय, आमच्या खेळात ना खेळात रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्त्यात तेल समजत नाही, म्हणून आम्हाला म्हणून आम्हाला पोटगी वाटत नाही. अहो ना तुमच्या Ratnagiri त मला बघता काय?
टाक घे टाक घे टाक दुसरा घे टाक, मग बघतो.
अहो मा अहो तुम्हाला सांगू, माना ना मानान लय चांगला राहायचा, पैशाने ना सुंदरतेने काय कोण मोठा होत नाही.
टाक टाक गेर टाक. अरे मेल्या गाड्या पुढे जायला लागल्या, लोक चालत पुढे जायला लागले, गेर टाक.
अहो
फटक्याला तुझ्यावर मेला झक मारला तुझ्या मेला गाडीवर बसतो असं वाटायला लागलाय मेलस. टाक घे टाक मेल्या. बापसाला पंधरा वर्ष तुझ्या आयला मग नुसता पिल्ला नुसतं गाड्या सगळ्या पुढे जात आहेत. मी याला एम झक मारला आणि थांबलोय नुसता.
अहो माझी सोनपरी सोनपरी जावय, हा बघा तुमचा आला फाटा.
हा आला फाटा आला.
मग माझी बाईक रायडिंग कशी वाटली?
परत माझ भेटू नकोस. इथं भेटलंस कुठं रत्नार पण भेटू नकोस माझ. जेव्हापासून त्या खेळातली बायको गेलाय ना, माझे काही नख भेटायला लागल्यात खेळातलं.
हो तेवढा माना जरा Ratnagiri ची पोरगी बघा.
बघतो तुझा कोकण मधूर मध्ये नाव देतो पहिल्या नंबरावर. बघतो तुझ पोरगी बघतो जा आता. हा हा ये ये पोस्टीला असं वाटत नाही हाय, पण जा पोचलं की पत्र पाठव माझ.
चला येतो.
उद्या पोस्टीला असं वाटतंय माझ मी येलच पोचणार. गप घरी चला, तुझी काढता बरोबर. मी चार दिवस झाला दफा नाही दफा नाही माझ काय तू ये घरी चला. गप आता घर तू नेल्याशिवाय मी ते येणारच नाही तिच्या आई. सावटा बेटा भरी लावलेली आहेत
जावय तुम्ही आला?
ना. माझा भूत आलाय याला नॉनसेन्स सारखा प्रश्न विचारू नका सकाळ सकाळ. माझा डोका तापल्या आधीच माझा.
आई, हे आले मला घ्यायला. तुलप तुलप मी बघते.
नेतो बा आता कोण येईल?
जावय न सांगता आलेत.
हा का पत्र पाठव का तुम्ही चार दिवस आधी न सांगता आला? फालतू प्रश्न विचारू नका तुम्ही. खै गेली ती तन्वी बाहेर ये.
जाऊ दे बाबा, लपते मी. आले हे.
तन्वी आधी कुंकुलाव आपला आधी बाहेर ये. कसा असेल Tanvi बाहेर डोक्यात तापू नकोस माझा, लपू नकोस तू आता.
ही कोण जाई आली?
अरे ये ताये पावसात कुठे मरतेस भिजतेस?
मेल्या बोंबलात कुठं फिरतोस? गणपतीच टाइम आहे अजून. Ratnagiri वरनं जावं आलेत बाईसनी घेऊन जायला.
बायला न्यायला त्या आला तर जावायच्या मागच्या वेळी आला तर माझी किटला उडवला का तर डोक्यातच चालवतो जावई.
हो. ए सिद्धू मेल्या थांब.
तन्वी बाहेर ये, गप Ratnagiri त चल. यायला काय बायको माझ्यासोबत लपाछपी खेळते की काही? या बघ, माझ्यासोबत लपाछपी खेळू नकोस. लहानपणी अशा किती लपाछपी खेळलाय तुम्ही, सगळ्यासनी एका सकट आउट करायचो मी. येतायस की नाही? चॅलेंज यायला Abhi Guravला चॅलेंज. बघ तू तर Ratnagiri नेल्याशिवाय राहणारच नाही. मास चॅलेंज केलायस तू Abhi Guravला. चल बाहेर.
अरे काय येडीबिडी झालेस काय? आता कुठे लपाछपी खेळतात? लहानपणी खेळलीस ना
अरे ते घ्यायला आलेत मला Ratnagiri वरून म्हणून लपले.
त्या जावायला घाबरतेस?
हो
अरे काय असं चार पाच जावे फिरू नका करंगली माहितीये काय? बॉडी बघ कसली बॉडी, वाघ म्हणतात मला, वाघ खेडचा माहितीये का? वाघ दरारा माहितीये ना खेळात माझा काय आहे? मागे काय बघते, मागे ढग तरी आला, ढग पाठी घेऊन असा. अरे काय मागे माती मागे बघू काय जावं नाही
हो हो.
जावं Acting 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 comedy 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 तुझा तुला कबड्डी शिकवतो जावं या कबड्डी शिकवतो.
हा वाघ तू मोठा वाघ वाघ डुकरासारखा. तन्वी थांब, तन्वी थांब तू. अरे मास कबड्डी काय
कबड्डी नको शिकाव. अरे नाही नाही
सोड दे.
अरे बॅक किक बॅकिंग तन्वी थांब, बॅक किक राहिले, बॅक किक.
अगं दीदी दीदी
अगं बाय जावेस कुठं आहे?
ते येत आहेत मागून, सिद्धून पकडले त्यांना.
तन्वी थांब तू.
अगं आई तू काय इथे उभी आहेस? ते बघ माझ्या पाठी लागलेत. आई तू काय पाणी घेऊन जातेस? तू जावई बघ कुत्रा पिसाळ्यासारखं करतोय, त्यालाच दे.
तन्वी थांब, पीत नाही जा सासू, पाणी पीत नाही जा.
जावई पाणी घ्या.
तन्वी रत्नागिरीला तुझ्या आईला.
मग हे आहे इथं काय बुजगावने उभी आहेस? मला पाणी दे जरा. म्हणजे पाणी काय पितोय ह्या जावायच्या
काय बाया.
गावात बायकोच्या गिंडी काहीतरी. हो काकी, माझी बायको बघत लाव काय हिरवी साडी नेसून पळत होती, इकडे गेले सोडणार.
हम्म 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 हम्म.
Thank you thank you. Tanvi लपू नकोस तुझ्या.
हा आई बोला. हो ते आलेत. हो आईचा कॉल आलाय.
रमसाली बाई तरी माझ वाटला होता. घरी चाल का, पळू नको.
तुझा काय तो navra आहे, तुला काय कुत्रा बित्रा चावला काय Ratnagiri त येताना?
मला लपवा मला लपवा.
बाय तू एक काम कर, कपाटात लप.
काय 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 बस का बाटात?
बाय खाट खाली लप.
ए सासू, आवाज नीचे.
Tanvi bag pack कर.
नको ना.
ए मेवणे मेवणे टेवणे वाढरा बॅग आणता तिची. ए मेवणी, गणपती या पाच दिवस बाकी आहे तुझ्या, आताच कानाखाली काढून इकडे आणि इकडे पार्वती गार्डन. शाटा आली रे आली, आता तुमची तिघांची पण बारी आली. बॅग पॅक करायचा आणि Ratnagiri चालायचं.
मला राहायचं होतं अजून.
आई जाऊ यांच्याकडे काय माहिती चालू असं वाटायला लागला आईला. माझ्या काय फुसा सरबरी चला.
माझी दिदी निघाली.
इकडे काय, इकडे बापसाची ट्रेन आहे काय माझ्या?
तू माझ्या दीदीला सामान
संबंध लग्नाच्या मध्ये सांगितलं पाटीला बापसाची ट्रेन आहे माझ्या काय? यायला रडा रड दुसरे माहिती चालू होतं माहितास. यायला सरबरी साली लोका खेळातली यायला. आ चल, तू वाटत एवढी साधा नाही, हलका कुबल नाही तू. माझी साडी मधला चल, आ चल, लय रडलास चला. आ चल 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 चल, येलच रडणार. हा चल चल चल, लय झाला लय झाला. हा हा
ये ग बाय, ये परत गणपतीच करून जा, जावयाच घेऊन येऊ नको.
हा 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 बापसान ठेवला ना एक दिवस तुझ्या आईला पाच दिवस येऊन ते रक्षाबंधन झाला आता काय.
एक एक दिवस राहू दे ना, एक दिवस.
हा चल, आई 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 गेली आई गेली. हा माहिती चल आता.
ए, मला नाही जायचं.
नाही राहायचं मग काय राहायचंय गावात तुझ्या. चल इकडे घरी तू पण. रडू नको, मी कांचला फोन टाकेन तुझ्या ना, इकडे तिकडे मुस्काट करील. ए आईला तर गाड्या भेटत नाही.
हो जावई,
हा काही आला परत काय झाला
जावई तुमची पाचवी गाडी आहे ना?
मग?
जावई तुमची पाचवी गाडी आहे ना, माझी एम टी न्या आणि तिकडे स्टेशनला लावून मी रात्री येतो न्यायला.
हा ए तुझा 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 हेल्मेट नको तुझी.
हो जावई, दिदी सांग ये ना.
अहो घ्या हो.
अरे नाही माहित आहे चालत नाही ती हेल्मेट.
मी नाही चालत जाणार, घ्या तुम्ही.
हो जावई, आम्ही खेडची माणसं दिलदार आहोत, तुम्ही म्हणतोय ना जाऊ जा असू दे.
बाप सगळं मेलो दिलदार तुम्ही, मेला फटक्या तुमच्यावर बंद पडला बस बोंबलत मग मी येलो सरबरी चालू. काय दिवस आले हेल्मेट वरून जावं जाता. बस बस कांचला फोन टाकेल तुझी भोकड बसून नकोस जाताना. जेवढा दाखवतायस ना तेवढा साधा नाही आहेस तू, समजला ना? ए ना तिकडे रक्षाबंधन झालं होतस, इकडे गणपती दहीहंडी संपून गणपती आले होता. काय गौरी बुरी करून येणार होतस काय?
ए, जा, मी बोलणारच आहे तुमच्याशी कट्टी.
हो जावय, इकडे कुठे?
हा आता बायको होती आठवडाभर खेडात, तीच घ्यायला आलो होतो. तर गणपती पण येतात ना आता, यायला फालतू गिरू नुसती.
हां हां हां.
गाडी कितीची आहे आता?
पाचशे आहे ना आता. हो, मांडवी आहे.
पाचशे आहे ना?
मी पण चाललो Ratnagiri.
होय Ratnagiri चला चल.
हो.
मांडवदारे पै पाहुण्यांचे करती हे मानपान.
जोडी स्वर्गात ठरली ग, हाय शिकली सवरली ग.
जोडी स्वर्गात ठरली ग, हाय शिकली सवरली.